पत्रकारितेच्या क्षेत्रात स्वतंत्र तेजानं झळकणारं व्यक्तिमत्व अर्थातच आदरणीय गुलाबराव इंगळे, ज्यांच्या लेखणीला तलवारीपेक्षाही धार आहे, ज्यांच्याकडे विचारांची भक्कम प्रगल्भता आहे, बोलण्यात स्पष्टता आणि जगण्यात विनम्रता. सागरा एवढं मन असलेला हा दिलदार मनाचा माणूस प्रत्येकाला आपला वाटतो, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून येतो. तालुक्यातील पत्रकारांसाठी तर आशेचा किरणच. या माणसाने खूपच गरिबी भोगली, पण संकटे जिद्दीपुढे वाकतात, निर्धारापुढे अडचणी नम्र होतात. खूप मोठे स्वप्न पाहावे, त्यासाठी धडपडावे, तडपडावे, मग यातूनच जिंदगी जन्माला येते. संकटावर मात करत त्यांनी आज यशाचं उंच शिखर गाठलं आहे. मुलगा विदेशात उच्च शिक्षण घेत आहे, मुलगी MBBSला आहे, तर पत्नी प्राध्यापक आहे आणि हीच खरी त्यांच्या यशाची कमाई. दैनिक सकाळ वृत्तपत्राचे ते तालुका प्रतिनिधी आहेत. विश्वव्यापी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत. विशेषतः तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचे ते चाहते आहेत. असे बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले माझे गुरु, ज्यांचा मला मोठा आधारच नाही तर जगण्याचं बळसुद्धा त्यांच्याकडून मिळते. माझे गुरुवर्य आदरणीय गुलाबराव इंगळे यांचा जन्मदिवस. त्यांना चांगलं आणि सुदृढ आयुष्य लाभो हीच तथागताचरणी प्रार्थना करतो.